ये केक खिलाओ.
तुम्ही सोबत उभा राहा.
कुर्बानी देने का.
पाहूया का अं, नाही का मतदान हां
हा. आमची तर ठाम पहिल्यापासून भूमिका आहे की निवडणुका हे बॅलेट पेपरवरती झाले पाहिजे. आपण इथलं ब- आप- प्रत्येकाला ईव्हीएम मशीनचा विरोध पहिल्यापासून आहे.
ईव्हीएम मशीन
ज्यावेळेस सत्तेत हे नसतात तर बीजेपीचा विरोध होता ईव्हीएम मशीनला, आता हे सत्तेत आहे तर ह्यांचा बी बी एमला सपोर्ट आहे. तर एक असलं राजकारण आहे. त्यांच्याच लोकांनी फार याचिका दाखल केली होती सुप्रीम कोर्टात. म्हणून आमचा ठामपणे बी एमच्या विरोधात भूमिका आहे, पुढेही असणार आहे.
ते निवडून आले म्हणून तुम्ही ईव्हीएम वर आरोप करता असं भाजपचा आरोप.
हा नाही, आम भाजपचा जर हे आरोप असेल ना, त्यांनी सुब्रमण्यम स्वामींनी याचिका दाखल केली होती, त्यांनी का माघार घेतली त्यांच्याच नेत्यांना विचारा. बीजेपीच्या ज्यावेळेस ते सत्तेत नव्हते तर बीजेपीच्याच लोकांनी आंदोलन केले, त्यांच्याच लोक सुप्रीम कोर्टात गेले आणि आता हे सत्तेत आल्यानंतर हे शांत झाले. म्हणून हे यांची दुटप्पी भूमिका आहे. ज्यावेळेस सत्तेत नसतात तर ते हे म्हणतात बी एम, सत्तेत आल्यानंतर ते ईव्हीएमच्या विरोधात बोलत नाही. आमची आत्ताही निवडून जरी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आले तरी त्यांची भूमिका ईव्हीएमच्या विरोधातच आहे.
म्हणजे बॅलेट पेपरवर निवडून आलं तर काय होईल?
बॅलेट पेपरवर. हा, मग हे बघा, तुम्ही जर बघत असाल पहिल्यांदा जर आपल्या पुण्याचं, म- भारताचं तर सोडा, महाराष्ट्राचं सोडा, पुण्याचं बघा, तुम्ही बघितलं असाल तीनशे तेहतीस सीट निवडून आले, कुठं जल्लोष होता?
निकाल काय लागेल तुम्हाला? हा महानगरपालिका
दोन हजार चौदाला तुम्ही बघितलं असाल ज्यावेळेस निवडणुका झाल्या तर बीजेपीचा जो निवडून येणारा उमेदवार आहे खासदार, तोच आंदोलनाला बसला की या ईव्हीएम मध्ये गोड झा- गडबड झाली म्हणून. रस्त्यावर कुठला जल्लोष नाही. आता जर तुम्ही कुठं विचारून जर बघितलं लोकांमध्ये काय
आता ते मोठ्या त्यांच्यावर मोठी भूमिका पण आहे, कारण ते खासदार आहेत.
खासदार आहे.
आता तुम्ही काय संकल्प घेतलाय, काय वाटतं तुम्हाला?
हे बघ, सर्वात आधी ज्यावेळेस मी वकिलीमध्ये प्रवेश घेतला होता एक पंधरा वर्ष आधी, त्यावेळेस मला बऱ्याच लोकांनी सांगितलं की अरे वकिलीमध्ये काय करणार तू, काय मिळवणार, वकिलीमध्ये काय पैसा कमवणार. मला एकच सांगायचं, आज बर्थडेच्या निमित्ताने हे जेवढं सगळं प्रेम तुम्हाला दिसत आहे, सकाळपासून लोक मला शुभेच्छा देतात, कुठलंही देणं घेणं लागत नाही कोणाचं काही. सगळ्यात महत्त्वाचं काय, आपण जर म्हणतो कोणाला जर काय गिफ्ट द्यायचं असेल, सगळ्यात महत्त्वाचं गिफ्ट काय असतो प्रत्येकाच्या आयुष्यातलं, तर ते वेळ असतो. आज प्रत्येकाने त्यांचे कामधंदे जर बघत असाल तर पावसाचे दिवस आहेत, पावसा पाण्याचा विचार न करता ते आज इथं या ठिकाणी येऊन मला शुभेच्छा दिल्या आहेत, तर ही मी आज वकिली क्षेत्रात येऊन कमवलेलं आहे.
असे लोक वाढदिवस साजरे करत नाही.
परंतु हा एक असा एक इव्हेंट असतो की ज्यामुळे अनेक लोक एका ठिकाणी येतात, आपल्या विचाराची देवाणघेवाण करतात आणि वाढदिवसाच्या या शुभ मुहूर्तावर खरं तर आपण हा विचार करायला पाहिजे की आज आपण जीवनात आपल्याला काय करायचं आहे, येणाऱ्या वर्षभरात काय करायचं याचे ठराव खरं तर आपण करायला पाहिजे. त्याला रेझोल्युशन्स म्हणतात. तर आज मला असं वाटतं की तौसिफभाईच्या या वाढदिवसानिमित्त त्यांनी जे संघर्षमय जीवन जगलेलं आहे आजपर्यंत, पक्षाच्या माध्यमातून, वकिली क्षेत्रातून त्यांनी अनेक लोकांना न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे आणि कुठेतरी त्याची फलनिष्पत्ती जी आहे ती ताबडतोब होणार नाही, वेळ लागेल, परंतु तो ती वेळ जी आहे माझ्या मते फार समीप आहे, फार जवळ आहे. आज ते आझाद समाज पार्टीचं एक प्रमुख पदावर असून या राज्याच्या लेवलवर ते काम करत आहेत आणि जेव्हा पण त्यांचे पक्ष प्रमुख येतात तर महाराष्ट्रात आणि पुण्यात एक मोठी मीटिंग, सभा, मेळावा होतो आणि बऱ्याचशा गोष्टींचं आदानप्रदान होतं. राजकीयदृष्ट्या बघितलं की जनतेचे जे अनेक प्रश्न आहेत, अनेक विभागातील जे प्रश्न आहेत, त्या प्रश्नाची सोडवणूक करण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी ॲडव्होकेट तौसिफ शेख हे फार चांगल्या प्रकारे करू शकतात, कारण त्यांना लोकसभेत आवाज उठवण्यासाठी त्यांचे जे नेते आहेत त्यांचं पण जीवन फार संघर्षमय आहे, तर ते त्या माध्यमातून करू शकतात. आणि मला असं वाटतं की ॲडव्होकेट तौसिफ यांनी की या पुणे शहरातील आणि आजूबाजूच्या जिल्ह्यातील अनेकांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, जे ऑप्रेस आणि सप्रेस क्लासेस आहेत त्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहे आणि त्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम आणि ते प्रश्न संसदेत नेण्याचं काम ते त्यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या पक्षाच्या माध्यमातून ते त्यांचे प्रमुख जे आहेत त्यांना ते करू शकतात. आणि मला असं वाटतं की हा जो आवाज आहे, जी मागण्या आहेत, ज्या म्हणजे अगदी खऱ्या मागण्या आहेत, जेन्युइन मागण्या आहेत, त्या मागण्यांना जे आहे वाचा फोडण्याचं काम ते संसदेत करू शकतील त्यांच्या नेत्यांच्या मार्फत. तर आज मला वाटतं त्यांनी असे काही ठराव करावेत की आज ते काही कार्यक्रम करत आहेत की जसे शिक्षित लोकांचे लग्नाचे अनेक प्रश्न आहेत, तर ते सोडवण्यासाठी त्यांनी एक कार्यक्रम आयोजित केला होता या त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने. त्याचप्रमाणे त्यांनी अजून एक दोन कार्यक्रम याच्यासोबत घेतलेत. पण या कार्यक्रमासोबत माझी एक सूचना राहील की राजकीयदृष्ट्या जे नाहिरे गट आहेत की ज्यांची पिळवणूक होते, ज्यांचे प्रश्न वरपर्यंत जात नाही, ते नेण्याचं काम त्यांनी खंबीरपणे या ठिकाणी करावे. आणि तसेच अनेकांचे कायदेशीर प्रश्न जे आहेत ते कोर्टाच्या मार्फत, ते डिस्ट्रिक्ट लेवलच्या कोर्टात असो, हायकोर्टात असू द्या किंवा सुप्रीम कोर्टात असाव्या, तर त्यांनी आपले नेटवर्कच्या मार्फत हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी आज ठराव करावेत आणि या सगळ्या ठरावांना अंमली बजाव अंमलबजावणी करण्यासाठी त्यांना जी काही मदत लागेल, त्यांना जो काही पाठिंबा लागेल, तर आम्ही निश्चितच त्यांचे आधारस्तंभ आहोत आणि आधारस्तंभ बनू आणि त्यांना.
सर्वांना सविनय क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आज आपले सर्वांचे युवा नेतृत्व तौसिफभाई शेख यांचा वाढदिवस आहे. तर ह्या वाढदिवसानिमित्त त्यांना मी त्यांचं आरोग्य उत्तम राहावं, त्यांना येणारे प्रत्येक वर्ष सुख समृद्धी भरभराटीचे जावं ही सदिच्छा देत आहे. आज आझाद समाज पार्टीचे ते युवा नेतृत्व आहे आणि मैत्रीच्या दुनियेतील आणि माणुसकीच्या दुनियेतील एक राजा माणूस म्हणजे तौसिफभाई. आणि हे जे आहे विधितज्ञ आणि आपल्या विधितज्ञांच्या माध्य माध्यमातून सर्वसामान्य गरजू लोकांना न्याय देणारा हे व्यक्तिमत्व आहे. तर अशा व्यक्तिमत्वाला त्यांच्या वाढदिवसानिमित्त माझ्या सावली सोशल फाउंडेशन संस्थेच्या माध्यमातून मी खूप खूप शुभेच्छा देत आहे. धन्यवाद.